हे काय, आज केळीच्या पानात जेवायचंय की काय?
नाही ग, मी आज पानगी करते, तुला दाखवते कशी करायची ती.
अच्छा, Pangi.
हो.
दाखव दाखव. मी करू का? काय काय साहित्य लागतं पानगी करायला?
तांदूळाचं पीठ घेतलंय, गूळ घेतलाय आणि दूध घेतलंय, तूप घेतलंय. आणि आपल्याला कृती दाखवते. गूळ घेतला, आपल्या आवडीप्रमाणे गूळ घेतला, त्याच्यात दूध घालायचं आहे. त्यात गूळ चांगला विरघळवून घेते आणि दूध गरम नको, कारण गरम दूध घेतलं की गूळ फाटतो, दूध फाटून जातं. आपला गूळ विरघळला आहे, त्याच्यात आपण आता तांदूळचं पीठ लागेल तसं घालून घ्यायचं आहे आणि सरसरीत होईल असं ते करायचं आहे.
आता हे आपलं एक जीव झालेलं आहे पीठ. केळीच्या पानाला तूप लावणार. दोन्ही पानांना तूप लावून घेणार. पानाला लावून घेतलं.
त्याच्यावरती दुसरं पान उपडं घातलं आणि आता ते लोखंडाच्या तव्यावरती मी ते हे करणार. गावाला चुलीवरती करतात, खूप छान लागते. केळीच्या पानाचा वास चांगला येतो. गॅस पेटवते, त्याच्यावर लोखंडाचा तवा तापत ठेवते. जरा तवा तापला, आता मी तव्यावरती ठेवते आणि त्याला थोडा वेळ वाफ येण्यासाठी झाकण ठेवते. आता मी ते झाकण काढते. आता मी उभे करून परत उलटी बाजू करून घेणार आहे. हे बघा, या बाजूचं पान आपणच सुटायला लागलेलं आहे. परत थोडी वाफ काढूया. केळीच्या पानाचा वास छान लागतो. मी झाकण काढते आणि शिजलं का बघूया. बघा, हे पण पान सुटलं. आता ही पानगी तयार झाली. आता ही पानगी तयार झाली. आता मी गोड पानगी केलेली आहे, आपणास खाण्यात तयार झालेली आहे मस्तपैकी. त्याच्यावर आपण तूप घालू शकतो, कारण गोड पानगी आहे, त्याच्याबरोबर तूप घातलं की खूप छान लागते. आता मी तुम्हाला दुसरी रेसिपी दाखवणार आहे, तिखट कशी करायची ती पानगी. ज्वारी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, ताक घेतलं आहे, जिरं, कोथिंबीर, मिरची असं सगळं घेतलं आहे, मीठ घेतलं आहे आणि तेल घेतलं आहे. कारण आपण गोड नाही तिखट करणार आहोत म्हणून त्याला तेल पाहिजे. आणि हे पौष्टिक खाणं आहे, डायबिटीसवाल्यांना चांगलं आहे. कृती दाखवते. प्रथम मी ताक घेतलंय, त्याच्यात मिरची, कोथिंबीर, जिरं असं सगळं घातलंय, ते घेते आणि चवीप्रमाणे मीठ, ते सगळं मिक्स करून घेणार आणि ह्याला लागेल तसं पीठ लावते.
डायबिटीस लोकांसाठी हे चांगलं खाणं आहे. नाश्ता पौष्टिक आहे. आता थंडीच्या दिवसात पानाला थोडंसं तेल लावून घेणार दोन्ही पानांना. आता आपण तवा तापत टाकून तव्यावरती ही पण पानगी भाजून घ्यायची दोन्ही बाजूनी. आता मी तवा तापत ठेवते. थोडं तवा तापला मग त्याच्यावर हे ठेवून द्यायचं. आता त्याच्यावर झाकण ठेवलं. थोडा गॅस बारीक केली थोडा. आता मी वाफ आली, झाकण काढते. आता उलटी बाजू ती पण करून घेते. आता मी काढून घेते. पानगी तयार. आपण कशाबरोबर खाऊ शकतो. डायबिटीसवाल्या लोकांना खूप छान आहे. थोडं जाड केलं तर छान, पण मी पातळ केलं आहे. आम्हाला जरा पातळ लागतं. आता दोन्ही पानग्या तयार झालेल्या आहेत. गोडावरती तूप घालून खाल्लं की छान लागते. आणि ह्याच्याबरोबर तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, लोणचं, मिरची. अशी सुंदर रेसिपी आहे. सगळ्यांनी करून बघा, मला त्याचं हे पाठवा.
आजीच्या अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि झालं आवडलं असेल तर सांगा आम्हाला, कृती पाठवते.